कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर व महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आंबा महोत्सव कार्यक्रम संपन्न. कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर येथे दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस ते बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आंबा महोत्सव आयोजन करण्यात आला आहे.
शहापूर तालुक्यात जे शेतकऱ्यांचा आंबा उत्पादन होत आहे त्याला बाजारपेठ मिळाली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आंबा महोत्सवाचं आयोजन केलं आहे.
आंबा उत्पादक शेतकरी यांना प्रोत्साहन देणे व शेतकरी ते ग्राहक असा थेट व्यापार या उद्देशाने या उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या महोत्सवाचा सर्व आंबा उत्पादक शेतकरी व ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती व संचालक मंडळ यांनी केले आहे.
आता जरी थोडे कमी शेतकरी आले असले तरी नक्कीच पुढे चांगला आंबा आंबा महोत्सवात येईल आणि आंबा इथे विकला जाईल आणि आंबा घेणाऱ्यांना आंब्यांना आस्वाद घेता येईल.
स्थानिक लोकप्रतिनिधी या ठिकाणी पाठ केलेली आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
खऱ्या अर्थाने कृषी कृषी विषयक ज्यांना आले होते, ज्यांना नाही आले त्यांना आम्ही काही सॉरी
कार्यक्रमाचे फक्त फक्त दोन टक्के या ठिकाणी उपस्थित होते, नव्वद टक्क्यांची नावं दिली, त्या लोकांनी या ठिकाणी पाठ केली, त्या संदर्भात.
थोडा पावसाचं प्रमाण आहे, पाऊस येतोय, त्यामुळे तरी ते नक्की येईल अशी आहे.
आणि केव्हापासून हा महोत्सव सुरू केला आहे? हा कितवा वर्ष आहे का प्रथमच आहे, काय सांगाल?
शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती व महाराष्ट्र राज्य कृषी पणन पुणे मंडळ यांच्या अंतर्गत आपण संयुक्त विद्यमाने आणि आज आपण अठरा ते बावीस हे आपलं नियोजन कालावधी होता. या कालावधीमध्ये आपल्याला पाच दिवसाच्या कालावधीत आपण शहापूर कुण शहापूर आंबा महोत्सव आमचे आपले आयोजन केलेले आहे. या आयोजनामागचं एक उद्दिष्ट असं आहे की शहापूर तालुक्यातली आजच्या परिस्थितीला सहाशे एक्केचाळीस हेक्टर जमीन ही आंबा लागवडीखाली आहे आणि उर्वरित जे एक लाख चोपन्न हेक्टर जमीन अद्यापही आंबा लागवडी किंवा इतर लागवडीखाली अजून आलेली नाही आहे. हे महत्त्वाचा उद्देश शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ठेवलं की ह्या सर्व जमिनी जशा लागवडीखाली येतील तशा पद्धतीने शेतकऱ्यांचा उद्धार होईल, शेतकऱ्यांचा व्यापारामध्ये सहभाग होईल, शेतकरी जमीन लागवडीखाली आणतील आणि जागतिक बाजारपेठ मिळवण्याच्या दृष्टीने आमची शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही कशी अग्रेसर राहील यासाठी आमचं सर्व सभापती, उपसभापती, संचालक मंडळ हे कसं अग्रेसर राहील आणि त्याच्यातून शहापूरमधल्या शेतकऱ्यांचा उदरनिर्वाहाचा जो सा साधन आहे हा एकमेव शेती आहे. ह्या शेतीतून आमचा प्रगती कशी करता येईल हा एक उद्दिष्ट याच्या समोर ठेवलेला आहे. याच्यामधून ही प्रथम आपली आंबा महोत्सवाचं आपण सुरुवात केलेली आहे की शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतून आंबा महोत्सव ही आमची सुरुवात आहे. परंतु याच्या पुढे आमचे अनेक असे उत्सव होतील का जे शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने फायदेशीर राहतील, नफा कमवण्यासाठी त्यांचा चांगला योगदान ह्या अशा महोत्सवांमार्फत होऊ शकतं.
शहापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच आंबा महोत्सव होतोय. एकंदरीत शेतकऱ्यांचा कसा प्रतिसाद आहे?
आजच आपली सुरुवात झालेली आहे. सकाळी आपलं आज अकरा वाजता उद्घाटन झालेलं आहे आणि आपण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही इथे आपला स्वतःचा स्टॉल लागव लावू शकता. तर आता आपण पंचवीस स्टॉलचं इथे नियोजन केलेलं आहे. पंचवीस स्टॉलपैकी आता आपल्या नियोजनाप्रमाणे आता शेतकरी स्वतःचे स्टॉल लाग लावत आहेत आणि चांगल्या पद्धती आता जरी उन्हाचा तरी तडाखा असेल तरी पण संध्याकाळचा ज्या पद्धतीने एक क- क- ऊन असतं ते कमी पणा प्रमाणात तिथं सावली येत असते आणि अशा वेळेस शहापूरचा आजूबाजूचा शहराचा जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात इथे ग्राहक आहे, जो ग्राहक इथे आपला शेतकऱ्यांचा आंबा घेऊन एक शेतकऱ्याला दोन पैसे मिळवण्याचं साधन आपल्याला तयार होऊ शकतं.